नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव भगवान मरमट, मी सिल्लोड टेरिटरी मॅनेजर. आज आपण मैको कंपनीचा नवीन मकवान बाजीगर ह्या वाणाचं प्लॉट बघतोय. तर ह्या वाणाचं गुणवैशिष्ट्य जर बघितली तर तुम्ही बघू शकता आकर्षक नारंगी रंगाचे दाणे, त्यानंतर टोकं पण भरलेले कणीस, त्याचबरोबर याची जे आहे आपण दाण्याचा जो उतारा म्हणतो सेलिंग पर्सेंटेज हा ब्याऐंशी ते चौऱ्याऐंशी टक्के ह्याचा दाण्याचा उतारा बसतो. म्हणजे उदाहरणार्थ एका कणसाचं वजन जर तुम्ही शंभर ग्राम जर बसलं तर ब्याऐंशी ते चौऱ्याऐंशी ग्राम दाण्याचं वजन बसेल आणि बिट्टीचे बुरखुंडा म्हणतो त्याचं तुम्हाला सोळा ते अठरा ग्राम बिट्टीचं वजन भेटेल. तर ह्या वाणाचं गुणवैशिष्ट्य सांगायचे म्हणजे काय, बागायती लागवडीसाठी अतिशय उपयुक्त वाण, म्हणजे बागायती ला लागवडीमध्ये बाजीगर या पद्धतीचा आहे. त्याचबरोबर शेवटपर्यंत चारा हिरवा राहतो आणि दाणे टोकावून भरलेले, कलर चांगला आणि मजबूत खोड आहे. ह्या वाणा जर तुम्ही बघितलं या ठिकाणी तर एकदम मजबूत खोड आहे. म्हणजे याचं लॉजिंग जे आपण म्हणतो ना पडण्याची की प बिलकुल पडत नाही, एकदम कोणत्याही परिस्थितीमध्ये हमखास उभं राहणारं वाण असेल तर हा बाजीगर आहे. ह्या वाणाचं जर गुणवैशिष्ट्य बघितलं तुम्ही तर दाण्याचा आकर्षक नारंगी रंग आहे, त्याचबरोबर लांब कणस लांब कणीस मोठे व लांब कणीस आहे आणि दुसरी गोष्ट टोकम भरलेले कणीस आहे. तरी मी सर्व शेतकरी बंधूंना विनंती करेल की ज्या शेतकऱ्यांना खरीप दोन हजार चोवीसमध्ये मक्याची लागवड करायची असेल तर त्यांनी बाजीगर ह्या वाणाची अवश्य लागवड कर करायची आहे आणि आपलं उत्पन्न वाढवायचं आहे. बा ह्या वाणाचं जर सांगायचं झालं तर नावाप्रमाणेच बाजीगर, उत्पन्नामध्ये पण बाजीगर आणि कलरमध्ये आणि बागायतीमध्ये एकदम एक नंबर येणारं वाण असेल तर बाजीगर. तरी मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करेल की येणाऱ्या दोन हजार चोवीस खरीपमध्ये बाजीगर वाणाची लागवड करायची आहे आणि आपलं उत्पन्न वाढवायचं आहे. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.